जय गुरु रविदास. मी वामनराव मेघाजी विष्णुपुरीकर, सेवानिवृत्त कक्षाधिकारी, जिल्हा परिषद नांदेड तथा संस्थापक श्री संत रोहिदास मंदिर ट्रस्ट, तीर्थक्षेत्र वर्ग दोन, बळीरामपूर, नांदेड. या ठिकाणी सर्वांना निमंत्रित याच्यासाठी केलेलं आहे. या ठिकाणी फलक तीर्थक्षेत्र वर्ग ब चा दर्जा महाराष्ट्र शासनाकडून एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झालेला आहे. ह्या खुशीमध्ये चंदासिंग कॉर्नर नांदेड ह्या ठिकाणी दिशादर्शक बोर्ड, जे की ब- यात्रेकरू बिदरहून येतात, जे की यात्रेकरू हैदराबादहून येतात, जे नरसिंहून येतात, नायगावहून येतात, बिलोलीहून येतात, देगलूरहून येतात आणि हे त्या सर्व लोकांना की ह्या कळावं की ह्या ठिकाणी गुरु रविदास महाराजाचं स्थान आहे. त्याच्या पाठीमागची ही भूमिका घेऊन ह्या ठिकाणी आज अनावरण अनावरण ह्या ठिकाणी फीत कापून माझे मित्र डि दिगा पाटील आणि इतर समाज बांधव, मित्रमंडळी याच्या समवेत करण्यात येत आहे. धन्यवाद.